वळूयात पुढच्या बातमीकडे. पहलगाम इथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय सैन्य दलानं सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवत पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली. कोल्हापुरात भाजपाच्या पुढाकारातून भव्य तिरंगा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. कोल्हापुरातील दसरा चौक इथून सुरू झालेली ही तिरंगा पदयात्रा आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, शिवाजी रोड मार्गे छत्रपती शिवाजी चौकात येऊन विसर्जित झाली. या पदयात्रेमध्ये हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देत खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोल्हापूरकर सहभागी झाले होते.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर देत पाकिस्तानमधल्या दहशतवादी स्थळांवर एअर स्ट्राईक केलेला होता आणि याच्याच नंतर या भारतीय सैन्याला सॅल्यूट देण्यासाठी कोल्हापुरात आज तिरंगा रॅली निघालेली आहे. कोल्हापुरात भाजपच्या वतीनं ही तिरंगा रॅली जी आहे ती निघालेली आहे. या रॅलीमध्ये माजी सैनिक असतील ते सहभागी झालेले आहेत, लहान मुलं असतील ते देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या रॅलीला मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळत असल्याचं संपूर्ण चित्र जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर या रॅलीमधून एक भारतीय सैन्याला जो मनोधैर्य आहे ते वाढवण्याचा कुठेतरी प्रयत्न केल्याचं जे चित्र आहे ते कुठेतरी पाहायला मिळतंय. या ठिकाणी काही सैनिक देखील आहेत, माजी सैनिक जे सहभागी झाले. काय नेमक्या आजच्या रॅलीतून सगळ्या भावना आहेत?
आमच्या सैनिकांसाठी पाठबळ आहे आमचं आणि ऑपरेशन सिंदूर हे पंतप्रधानांनी जे उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे की आतंकवादाला मोडून काढण्यासाठी, हे खरोखरच वाखाणण्यासारखं आहे आणि आम्ही सर्व भारतीय त्यांच्या पाठीशी आहोत, आमच्या सैन्याच्या पाठीशी आहोत. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे जे कार्य कार्य करत आहे सध्या, त्यांच्या त्यांच्यासाठी आमच्या त्यांना पाठबळ देण्यासाठी आम्ही ही आम्ही रॅली करत आहोत की त्यांना.
खरं तर पाठबळ पाठबळ देण्यासाठी आपण सहभागी झालात, काय नेमक्या अशा भावना आहेत?
मी माजी सैनिक नितीन पाटील. आज ह्या या ठिकाणी देश सेवेमध्ये जे सेवारत सैनिक आहेत किंवा सेवानिवृत्त सैनिक आहेत, आज सुद्धा पाकिस्तानशी लढा देण्यासाठी तयार आहेत. आणि भारत देशीवासियांना मी सांगू इच्छितोय, या ठिकाणी तुर्की किंवा चायनामधून येणारा माल वॉकआउट करून सगळ्यांनी देश सेवेसाठी प्रयत्न करायचा आहे.
नक्कीच सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी काढलेली कोल्हापुरातली ही रॅली जी आहे ती आता दसरा चौक येथून निघालेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या संपूर्ण रॅलीची सांगता जी आहे ती होणार आहे. सैन्याचं मनोबल मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न या सगळ्या रॅलीमधून करण्यात येत असल्याच्या या सगळ्या भाजपच्या नेते असतील, कोल्हापूरवासियांच्या कुठेतरी प्रतिक्रिया पाहायला मिळतात. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.